बिग बॉस मराठीमधील Janavhi killedar प्रचंड चर्चेत आहे. जान्हवीच्या पतीचं नाव किरण किल्लेकर असून तिला एक मुलगा देखील आहे. किरण यांनी त्यांच्या एका मुलाखतीत त्यांच्या आणि जान्हवीच्या लव्ह स्टोरीबद्दल सांगितलं आहे. ते म्हणतात की जान्हवी आणि मी दोन हजार दहा अकरामध्ये डान्स क्लास चालवायचो. त्या डान्स क्लासमध्ये काही मुलं होती. त्या मुलांनी मला सांगितलं की दादा, आम्हाला थिएटर शो करायचा आहे. त्या शोमध्ये आम्हाला डान्स आणून सोळा मराठमोळा असं नाव ठेवून आपल्याला परफॉर्म करायचं आहे. मी त्यांना म्हटलं, जे काही कराल ते चांगलं करा, जेणेकरून तुमचं नाव खराब होणार नाही. तेव्हा जान्हवी तिथे आली आणि तिने ऑडिशन दिली. मी साधे कपडे घालून बसलो होतो. म्हटलं कोण चांगलं डान्सर असेल तर बघूया म्हणून मी तिथे बसलो. मी डान्सर आहे त्यामुळे मला कळालं की जान्हवी चुकते. तेव्हा मी तिला सांगितलं की मॅडम, तुम्ही हे जे करताय ते चुकतंय, थोडं असं करा जेणेकरून चांगलं वाटेल. मी गेलो पाणी प्यायला आणि तिच्या मागे जाऊन बसलो. पण तिला माहीत नव्हतं की मी तिच्या मागे आहे. ती आजूबाजूंना माझ्याबद्दल विचारायला लागली. मी विचार केला ही मला चॅलेंज करते आणि मी उठलो आणि माझ्या संपूर्ण टीमला सांगितलं, आपल्याला डान्स करायचा आहे. जेव्हा जान्हवीने माझा डान्स बघितला तेव्हा तिला धक्काच बसला. त्यानंतर जान्हवीला माझ्याबद्दल समजलं. जान्हवी डान्स क्लासला यायची. अंधेरी ते ठाणे असा प्रवास करायची. मग आमच्यातलं बॉन्डिंग वाढत गेलं आणि आमचं जुळलं. एक दिवस रात्री बारा वाजता आम्ही एकमेकांसोबत फोनवर बोलत होतो. तेव्हा जान्हवीने तिच्या आणि माझ्याबद्दल बाहेर चर्चा होत आहेत असं सांगितलं. मी तिला विचारलं, आपलं काही आहे का आणि एकमेकांना प्रपोज पण नाही केलं. जान्हवीने सांगितलं की मला तुम्ही खूप आवडता. मी म्हटलं, आपण एक काम करूया, तू उद्या माझ्या घरी ये, घरातल्यांना मी तुला भेटवतो, त्यांची मान्यता असेल तर आपण लग्न करूया. मग तिला घरी आणलं, घरातल्यांनी सहमती दिली. जान्हवीला मी म्हटलं, आता तू तुझ्या घरी सांग. जान्हवीचे वडील एक दिवस माझ्या डान्स क्लासमध्ये आले आणि त्यांनी सांगितलं की हा मुलगा बरोबर नाही, कारण माझ्या आजूबाजूला मुली डान्स करत होत्या. जान्हवी नंतर मला म्हणाली, की माझ्या वडिलांना ते खटकलं. तेव्हा मी तिला सांगितलं, त्या मुली माझ्याकडे तीन चार वर्षांपासून आहेत. त्या डान्सर आहेत. मला दादा म्हणतात. पुढे मग मी तिला विचारलं, तुला हे कुठे खटकतंय का? तर मी डान्स क्लास बंद करतो. आणि मी तसंच केलं. माझ्या पार्टनरला सांगितलं, जे काही डान्स क्लाससाठी पैसे लागले आहेत ते तसेच राहू देत. हा हॉल तू सांभाळ, असं किरण यांनी सांगितलं. पुढे किरण म्हणाले की जान्हवीच्या वडिलांनी मला एक दिवस रसायनीला भेटायला बोलावलं. मी गेलो एकटाच. त्यांनी मला माझ्या कामाबद्दल विचारलं. मी माझ्या वडिलांच्या बिझनेसबद्दल सांगितलं. त्यानंतर कुटुंबातील सगळे भेटले, बोलले आणि मगच लग्न ठरलं. सगळे म्हणतात जान्हवीने पैशासाठी लग्न केलं. पण तिला लग्नाच्या आधी माझ्या बिझनेसबद्दल काहीच माहिती नव्हतं.